एक तरी झाड लावूया रे, एक तरी झाड जगवूया, रंगी बेरंगी फुला फळांनी परिसर आपला सजवूया. एक तरी झाड लावूया रे, एक तरी झाड जगवूया, रंगी बेरंगी फुला फळांनी परिसर आपला सजवूया.
हे सार्वजनिक क्षेत्रातले कामं होतच राहतील, पण ग्रामपंचायत किंवा शासनाच्या पण अशा बऱ्याच स्कीम आहेत की साहेबांनी मी सांगितलं पण जलशोषक चर किंवा जलतारा जे प्रत्येकाने स्वतःच्या शेतामध्ये जर केली तर पाण्याचा जास्त साठा होईल, पाणी जास्त प्रमाणात उपलब्ध होईल, पाणी जमिनीमध्ये जास्त जिरल आणि पाण्याचा प्रॉब्लेम दूर होईल. त्याचप्रमाणे रोजगार हमीमधून आता बांबू लागवड म्हणून नवीन एक स्कीम आलेली, त्या स्कीममध्ये अजिबात शेतकऱ्यांनी एक रुपया खर्च करायचा नाही. त्याची पडीक जमीन असेल त्याची वैयक्तिक, ही सार्वजनिक जमीन आहे ग्रामपंचायत समजा किंवा गव्हर्नमेंटची, तर ज्याची स्वतंत्र जमीन अशी पडीक जिथे काही पिकत नाही त्याच्यावरती बांबू लागवड जर केली तर बांबू लागवडीला एक रुपया सुद्धा त्या शेतकऱ्यांनी खर्च करायचा नाही. त्याच्यानंतर बांबू मोठे झाल्यानंतर तोडून सुद्धा कंपन्या आहेत ते सुद्धा आपल्याला ते कॉन्टॅक्ट करतात एवढ्या टनाने आम्ही ते तोडून नेऊ. ते बांबू जरी लावले तरी फायदेशीर होऊ शकतं, आणखी जमिनीमध्ये बांबूवर पाणी धरून ठेवू शकतो. अशी कितीतरी स्कीम आहेत. आणि खरं म्हणजे विद्यार्थ्यांपेक्षा पालकांनी यायला पाहिजे होतं, म्हणजे पालकांना जास्त महत्त्व पडलं असतं. विद्यार्थी सांगणार नाही घरी जाऊन काय आहे काय नाही. त्यासाठी ग्रामसभेला येणं गरजेचं आहे. ग्रामसभेला लोक येत नाहीत, ते आलं पाहिजे. गव्हर्नमेंटच्या कित्येक अशा स्कीम आहेत की जलतारा जे आहे प्रत्येक शेतामध्ये खड्डा घ्यायचा आहे, तुमच्या शेतात तुम्हीच काम करायचं आणि गव्हर्नमेंट तुम्हालाच पैसे देणार आहे आणि फायदाही तुम्हालाच होणार. जलशोषक जर चर घेतले एका टायमाला 30,000 लिटर पाणी त्यामुळे जिरतं. आणि 10 पाऊस झाले तर किती पाणी जिरतं. मग ते जर डोंगराच्या कडेकडे प्रत्येक क्षेत्र पडीक पडू नये, जे सामायिक क्षेत्र आहेत, जे आम्ही काल परवाच पाहिलं सोयाबीन लागवडीवर ते अनुदान आले एवढे वाद, ते वाद होण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन जर ते जलशोषक चर केले किंवा एक सामायिक क्षेत्र आहे पण भांडणच मिटत नाही त्यांची, ते जलशोषक चर जर केले आणि बांबू लागवड जर केली तर सगळ्यांच्या फायदेशीर होईल.
ग्रामपंचायत लोणी, माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनी लोणी आणि 14 ट्री फाउंडेशन यांच्या माध्यमातून आपण आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रथमतः मी आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो. अशा कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्व वृक्षप्रेमींचं आणि सर्व ग्रामस्थ, सर्व मुलांचं, शिक्षकवृंद सगळ्यांचं मी स्वागत करतो. माजी विद्यार्थी विकास प्रबोधिनीच्या माध्यमातून आपण गेली 5 वर्ष प्रत्येक वर्षी हा वृक्षारोपण कार्यक्रम साजरा करतो. साजरा करतो प्रत्यक्षात आणतो. त्याचं आता थोडं मूर्त स्वरूप आलेलं आहे. सुरुवातीला आपण 1000 झाडांनी सुरुवात केली, पुढच्या वेळी 1000 केली. तर आपल्याकडे जागा सुरुवातीला आहे की नाही माहीत नव्हतं, तेव्हा सावतामाळी यांच्या 50 एकर जागेच्या माध्यमातून त्यांच्याकडून जागा घेतली, तिथं पण आपण हे केलं. अशी आपण 7500 झाडं गेल्या 2-3 वर्षात लावलेली आहेत. आणि झाडं लावणं सोपं आहे, ती जगवणं अवघड आहे आणि ती आपण जगून दाखवलेली आहेत. आपण जेवढी झाडं लावली तेवढी आपण 100% जगवलेली आहेत. हे निश्चितच आपलं सगळ्यांचं कौतुक आहे ते की झाडं लावून जगवली. आणि झाडाची का गरज पडली, खरं म्हणजे हा एक मोठा प्रश्न आहे. आपल्याकडे खूप पूर्वी झाडं होती, खूप जंगलं होती, काळाच्या ओघात जंगल नष्ट होत गेली, झाडं संपली, डोंगर उजाड झाले. आणि मग खऱ्या अर्थाने आपल्याला झाडं लावा झाडं लावा असं सगळीकडे सांगायची वेळ आली आणि त्यामुळं सगळीकडे प्रोग्राम करत झाडं लावतो आहोत आपण. मुळातच आपल्या लोणी आणि परिसराला आपल्याकडे थोडं पावसाचं दुर्भिक्ष आहे, कायम दुष्काळी भाग असा हा आपला भाग आला शिवला पडलेला आहे. हे म्हणजे तो प्रत्यक्षात तसाच आहे की दुष्काळ पडतो, आपल्याकडे पाणी नसतं, प्यायला पाणी नसतं, टँकर आणावे लागतात. त्याच्यासाठी काय आहे, का करायला लागतं हे? कारण पाऊस कमी पडतो. पाऊस का कमी पडतो? आपल्याकडे झाडं नाही आहेत. झाडं नाही तर काय करायला पाहिजे? त्या पूर्वीपासून खरं म्हणजे झाडं लावायला पाहिजे होती, ती तेवढी लावली गेली नाही. चलो देर आहे दुरुस्त आहे. आता आपण झाडं लावायला सुरुवात केली. कळालं की 100 एकर आपल्याकडं ग्रामपंचायत लोणीचं गायरान आहे आणि इथं सगळं उजाड आहे. यापैकी आपण 15 एकर जागा ही सौर ऊर्जा हे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक योजना आहे, त्याच्यासाठी आपण ती 15 एकर जागा ग्रामपंचायतीने त्यांना दिलेली आहे. आणि त्यानंतर उरलेल्या जागेत माजी विद्यार्थी काही काही प्रपोजल करणार आहे. पण तत्पूर्वी थोडीशी झाडं लावणं हा एक महत्त्वाचा मुद्दा होता आणि 14 ट्री फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याला टेक्निकल सपोर्ट टीम मिळालेली आहे आणि त्यामुळे आपण ह्या संपूर्ण 90 एकरामध्ये 30,000 झाडांची लागवड करत आहोत. ही टप्प्याटप्प्यानं होईल. त्यातला आज पहिला टप्पा हा या 5 तळी, आता जे सरपंचांनी म्हटलं 5 टोळीच्या ऐवजी 5 तळे, त्यापैकी 30,000 झाडं आपण लावणार आहोत.
30,000.
तर त्याची सुरुवात आज करत आहोत. निश्चितच कौतुकास्पद बाब आहे आपण आणि याची सुरुवात आम्ही करत असून तरी प्रत्येकाने आपण सहभाग देणं, सहयोग देणं हे आम्हाला बरं अपेक्षित आहे. तरी सर्व ग्रामस्थांना, वृक्षप्रेमींना, विद्यार्थ्यांना विनंती आहे, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा प्रत्येकाने झाडासाठी आणि याच्यासाठी वेळ द्यावा ही मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सौर ऊर्जेचा 4 मेगावॅटचा प्रकल्प या ठिकाणी व्हावा या संबंधातली भूमिका आपल्यापर्यंत पोहोचली होती आणि त्या संबंधामध्ये गायकवाड साहेब आणि महाराष्ट्र राज्य महाविद्युत महामंडळामध्ये आता महाव्यवस्थापकपदी ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते बाळासाहेब थिटे आमचे मेवणे, या दोघांच्या संकल्पनेमधून या ठिकाणी सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट निर्माण करण्याच्या संबंधामध्ये आपण त्यावेळेला प्रयत्न केला. त्यावेळेला सीमा आखण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रत्यक्ष आलो होतो. या ठिकाणी सगळी माहिती गोळा केली, सगळे नंबर पाहिले, कुठं कुठं आहेत, कुठं कुठं नाही, कुठून आपले हातं सुरू होते, कुठून आपले हातं सुरू होत नाही वगैरे.
तदनंतर या ठिकाणी तायडे साहेबांचे आपले संबंध जुळून आले आणि इथं 14 ट्रीचा उपक्रम राबवावा या दृष्टिकोनातून आम्ही मंडळी वेताळ्याला गेलो होतो त्यांच्याकडे. आम्ही पाहिलं त्या ठिकाणी आणि ते ज्यावेळेला पाहिलं त्यावेळेला गोनी दांडेकरांची माचीवरचा बुधा नावाची कादंबरी आहे आणि त्या कादंबरीवर एक चित्रपट तयार झालेला आहे. तर तो चित्रपट तयार झाल्यानंतर त्या ठिकाणी ते पक्षी कसे येतात, त्यानंतर तिथं वनस्पती कशा आहेत, फुलं कशी आहेत, फळं कशी आहेत, या संबंधामधलं पूर्ण चित्रीकरण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे मधुमती नावाचा एक चित्रपट आला होता, ज्याच्यामध्ये दिलीप कुमार वैजयंती मालानं काम केलं होतं. सुहाना सफर ये मौसम हसीन, हमें दर्द है हमें खो ना जाए कहीं, अशा प्रकारचं एक गाणंही होतं त्या ठिकाणी. आता मी कालच नेपाळवरून आलेलो आहे. मी त्या ठिकाणी पाहिले डोंगर वगैरे, त्या ठिकाणी कशा प्रकारची परिस्थिती आहे. गायकवाड साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो की नेपाळमध्ये खुल्यावर शौचाला किंवा टॉयलेटला जायला पूर्णपणे बंदी आहे. 1000 रुपयाचा दंड आहे जंगलामध्ये सुद्धा. आणि त्या ठिकाणचं वैभव त्यांनी ज्या पद्धतीनं राबवलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं टिकवलेलं आहे ते पाहिल्यानंतर असं चित्र आहे की वृक्ष दिसतात, वृक्षाबरोबर पाणी दिसतं, पाण्याबरोबर माणसाला निसर्ग सौंदर्याची जाणीव होते. आणि जे जे महान कवी आहेत, मग गोनी दांडेकर असतील, संत तुकाराम महाराज असतील किंवा इतरही जी मंडळी आहेत, भरपूर नावं आहेत सांगण्यासारखी, त्यामध्ये वेळ घालवणं बरोबर नाही. पण त्यांना जी ही कल्पना सुचली ना मोठी, म्हणजे अभंगवाणी सुचली, गीतं सुचली, नौशाद असेल, शकील बदायुनी असेल, या सगळ्या मंडळींना हे जे काही सुचलं ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतरच सुचलेलं आहे. तेव्हा निसर्गाच्या सानिध्यामध्ये गेल्यानंतर काय होतंय, आपण सुद्धा अभ्यास करायला लहानपणी मुलं निसर्गाच्या सानिध्यातच जायची, घरी अभ्यास करत नव्हती ती, मग ती कुठं झाडाखाली जाऊन अभ्यास करायची. तर ते आपल्या जीवनामध्ये उतरण्याकरता त्याचा फार मोठा उपयोग होतो. तायडे साहेबांनी वेताळ्याला ज्या वेळेला आम्हाला ते दाखवलं, मला तर त्यावेळेला असं वाटलं की इथून जाऊच नाही. झोपड्या तयार केलेल्या आहेत, त्या झोपड्यांमध्ये बसण्याकरता जागा आहे. तिथं पाणी जे होतं ते नॅचरल पाणी होतं. आपण जे हे बॉटल वगैरे विकत घेतो ना, या पाण्याच्या 100 पटीनं चांगलं पाणी त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं निसर्गामध्ये. आता ही कृत्रिमता आपल्या जीवनामध्ये आलेली आहे, ती कृत्रिमता दूर करून निसर्ग कसा आपल्या जीवनामध्ये येईल. पहिली गोष्ट, नास्तिक पहिला जन्माला आला नाही, आस्तिक पहिला जन्माला आला नाही, पहिला निसर्ग जन्माला आला.
मित्रांनो, हे सगळं बघितल्यानंतर एक अभंग आठवला, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आपल्या सर्वांना माहिती आहे सगळं, त्याच्यामध्ये सगळं पर्यावरण दडलेलं आहे.
म्हणजे हा सृष्टी ज्या वेळेला परमेश्वराने निर्माण केली त्यावेळेला सृष्टीतला प्रत्येक सजीव त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे अशी ईश्वराने रचना केलेली. म्हणजे मनुष्य, प्राणी आणि वनस्पती हे एकमेकांचं परावलंबी जीवन आहे आणि ही साखळी ज्या ज्या वेळेला खंडित होते, म्हणजे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, त्या त्या वेळेला त्याचा ताप सगळ्या सजीव सृष्टीला भोगावा लागतो. आजची परिस्थिती जर पाहिली तर वैद्यकीय क्षेत्रामध्ये मी काम करतो. बहुतांश आजार हे पर्यावरणाकडे दुर्लक्ष झाल्यामुळे आत्ता सध्या आहेत सगळे आपल्या मनुष्य सृष्टीला भोगावं लागतात. याला पर्याय विज्ञान क्षेत्रामध्ये संशोधन भरपूर निघत आहे, फक्त ते तात्कालिक त्या आजारावर उपचार म्हणून त्याच्यावर निघतं, पण त्याच्या मुळाशी कोणी जात नाही. त्या मुळाशी जायचं जर असेल तर हे सृष्टीचं चक्र आपल्याला नियमित करायला पाहिजे. नियमित करायचं म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण आपल्याला केलं पाहिजे आणि पर्यावरणातला वृक्षारोपण हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. कारण वनस्पती, आता तुम्ही सगळे शालेय विद्यार्थी आहात,
बसा रे, बसा बसा पाहिजे, बसू द्या, बसू द्या.
मनुष्याचं जे बाय प्रॉडक्ट आहे, म्हणजे मनुष्य जे उत्सर्जन करतो त्याच्या शरीराला आवश्यक त्या गोष्टी घेतल्यानंतर त्याच्या बॉडीतून जे एक्सक्रिशन होतं, उत्सर्जन होतं, टाकाऊ पदार्थ म्हणतो, ते त्या वनस्पतीचं एक अन्न म्हणून असतं. त्यामुळे ते टाकाऊ पदार्थ घेतलेला ते मनुष्य अन्न म्हणून घेण्याची ते वनस्पती तरी उपलब्ध पाहिजे ना. नाहीतर ते जर मनुष्याच्या आहारामध्ये किंवा श्वसनामध्ये, हवेमध्ये जर मिक्स झालं तर त्याचा फटका मनुष्याला फार मोठ्या प्रमाणात बसतो. त्याच्यामुळं वृक्षारोपण हा सगळ्यात महत्त्वाचा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग आहे आणि या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सहभाग घेतला पाहिजे. हे नुसतं पर्यावरणाचं संरक्षण नाही तर एक उत्पन्नाचं प्रॉडक्टिव्ह म्हणून आपण त्या दृष्टिकोनानं पाहिलं पाहिजे. ही काळाची फार मोठी गरज आहे. लोणीसारख्या दुष्काळी गावामध्ये आज एवढं क्षेत्र रिकाम आहे, पडलेलं आहे तसंच, खरं म्हणजे हे सगळं नॉन प्रॉडक्टिव्ह एरिया तसंच पडलेलं आहे सगळं. तर याच्यातून आपण काहीतरी विधायक काम केलं, प्रॉडक्टिव्ह म्हणून प्रॉडक्टिव्ह जर काम केलं तर पर्यायानं आपल्या गावच्या विकासाला फार मोठं एक मोलाची मदत होणार आहे.
या ठिकाणी या सुमारे 100 एकर माळरान परिसरात सुमारे 30,000 झाडांची, त्यात विविध फळझाडं आहेत, आयुर्वेदिक झाडं आहेत आणि उपयुक्त अशी झाडं आहेत. यांची लागवड या ठिकाणी आपण आता या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत. तर शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी बोलावण्याचा हेतू हा आहे की ही जी होणारी लागवड आहे यातून आपल्याला गावाला काय फायदा होणार आहे, ग्रामस्थांनाही या ठिकाणी काय काय फायदा मिळणार आहे याची माहिती मिळावी म्हणून आपल्याकडं आता आपले गायकवाड साहेब आहेत, उदय भाऊ आहेत किंवा विद्यार्थी प्रबोधिनीचे सर्वच पदाधिकारी आहेत, यथावकाश ते माहिती देतीलच. पण 14 ट्रीज फाउंडेशन हे पुणे येथे आहे. त्यांचं खेड तालुक्यात वेताळे गावात खूप मोठी नर्सरी आहे. आम्ही स्वतः तिथं जाऊन बघून आलो. विविध प्रकारची सुमारे 1500 ते 2000 झाडांची नर्सरी त्यांची तिथं आहे. तर त्याच नर्सरीतून आपल्याला उपयुक्त झाडं आपण इकडे आणणार आहोत आणि लावणार आहोत. या 100 एकर माळरानात 14 ट्रीनं विविध उपक्रम पण घ्यायचं ठरवलंय. सुमारे 30,000 झाडांची लागवड करताना त्यांनी एक आराखडा तयार केलाय. एक पर्यटन स्थळ कसं होईल असा त्यांचा आराखडा आहे. तर जाण्यासाठी रस्ते सुमारे आता समजा धामणी पश्चिम भागातून तर पूर्व भाग खडकवाडीपर्यंत, इकडं लोणीपासून तर इकडं मुळक वस्तीपर्यंत ह्या गायरानात आपल्याला फिरण्यासाठी ते चांगले रस्ते तयार करणार आहेत. विविध ठिकाणी असा पिकनिक येईल, पिकनिकला लोक येऊ शकतील, ग्रामस्थ, मुलं, महिला सगळे येऊ शकतील अशी ते व्यवस्था करणार आहेत. तर अशा प्रकारची चांगली सुस्थितीत गार्डन म्हणजे उद्यान या ठिकाणी होणार आहे.